या, पुण्यात गणपती उत्सवाची तयारी चालू झाली आहे, बघूयात.
मी इकडे तेच बघायला आलोय.
आईला, foreigner? Which country?
France.
Why here? Why?
Ganpati Utsav.
Come to our मंडळ आणि फुल डीजे वाय, गणबाई मोगरा मंगळा शांताबाई, all in front of Ganpati, full dance.
नाही नाही, मी ढोल ताशा ऐकायला आलोय.
Our Bappa more famous, come there.
ते मराठीत बोलतायत, तू का इंग्रजीत बोलतोयस?
आपण कोण?
मी. एक मार्काचं उत्तर. गणेशोत्सव सार्वजनिक करण्यात सगळ्यात मोठा वाटा कोणाचा होता? याचं उत्तर बाळ गंगाधर टिळक.
म्हणजे पहिलं मंडळ आपणच काढलं होतं का?
नाही, लोकांनी एकत्र यावं, देशकार्यासाठी योगदान द्यावं, त्याकरता हे सगळं सुरू केलं होतं.
अहो, आम्ही आधी एकत्रच होतो ना. मंडळामध्ये 150 लोक होती, पण प्रत्येकाला अध्यक्ष व्हायचंय ना आता. मग 50ची तीन मंडळ झाली, मग 30ची पाच झाली आणि आता 10ची 15 आहेत.
तेच, परकीय लोक आपली एकता बघायला येतात, आपली अभिजात भाषा शिकायला येतात, आपले सण संस्कृती हे अनुभवायला येतात. मग त्यांच्या समोर आपण काय अनुभव ठेवायचा हे आपल्याला समजलं पाहिजे. मंडळ वाढवा, चालेल की, पण बाप्पा बुद्धीची देवता आहे तर वह्या पुस्तकं वाटा, कलेची देवता आहे तर चांगलं नृत्य गाणं हे जगासमोर मांडा. आपले सण म्हणजे स्वतःची जाहिरात करण्याची संधी आहे असं बघू नका.
बरोबर आहे.
आपली भाषा, आपले सण आग्रहाने जपूयात. आपल्या भाषेबद्दल, आपल्या संस्कृतीबद्दल लोकांच्या मनात प्रेम निर्माण होईल असं काहीतरी करूयात.
बरोबर आहे. मला हे आवडलं म्हणूनच मी इकडे आलो.
सोडणं सहज शक्य असतं, पण जपण्यासाठी कष्ट घ्यावे लागतात. बोला गणपती बाप्पा
मोरया.